तर आयोजित सादर करीत आहोत साईनाथ प्रोडक्शन पुणे निर्मित क्रांती नाना मळेगावकर निर्मित प्रस्तुत खेळ रंगला पैठणीचा प्रयोग क्रमांक 5887वा कार्यक्रम खास तुमच्यासाठी. या माऊलीपासून आजच्या कार्यक्रमाची सुरुवात होते. गणपती बाप्पा, तुमच्यापासून आपण सुरुवात करतोय. नमस्कार माऊली, नाव तुमचं?
चारुशीला अविनाश कापडणीस.
बर, कापडणीस. कापडणीस वहिनीसाठी टाळ्या वाजवा एकदा सगळ्यांच्या. टाळ्या एवढ्यासाठी वाजवायला सांगितले, तुमच्याकडनं उखाणा ऐकायचा आहे म्हणून. बया टेन्शन मध्ये आल्या या. तर सगळ्यांना उखाणा येणं गरजेचं आहे. महादेवाच्या पिंडीला म्हटलं की 2000 रुपयाचा रोख दंड आहे तो, आणि भाजीत भाजी हा उखाणा सरकार जमा आहे. हा उखाणा घ्यायला बॅन आहे आमच्या कार्यक्रमात. जी बोला.
दारी होती तुळस, तिला घालत होते पळी पळी पाणी. आधी होते आईबापांची लहानी, आता झाली अविनाशरावांची राणी.
का बात आहे. तुम्ही ताईला आमदार करून द्या, पळी पळी नाही, डायरेक्ट बादलीला पाणी घाला तुळशीला. आहे का नाही हो? मग पळी पळी शॉर्टकट कशा, तुळशीला बादलीलाच पाणी घाला. जी, आपलं नाव?
सुरेखा रामदास ऐरे.
बर, पुढे.
म्हणजे उखाणा घ्यायचा आहे.
नाही, शिव्या द्या 2-3 मला. हा ना, मी ऐकूनच घेतो, तुम्ही द्या मला शिव्या, त्यात काहीच अडचण नाही. आता ह्यांनी तेच केलं ना, या पुढे बोला. घरेला
पैठणीवर शोभतो पैठणी
शोभते असेल व शोभतो नसतो. हा,
पैठणीवर शोभते मोरांची जोडी.
टिंबटिंबांचं नाव घेते.
नाही हो, रामदास रावांचं नाव घेते. रामदास नाही, सॉरी.
कशी नशिबान थट्टा आज मांडली, कशी टिंब टिंब का रामदास काय नेमकं?
नाही, टिंब टिंबणी रामदासच आहेत.
बरं काय? हा,
पैठणीवर शोभते मोराची जोडी, रामदास रावांमुळे आली आयुष्यात गोडी.
बर बर, धन्यवाद. गोळी येऊ अगर काय येऊ, जाऊ द्या, चांगलं आहे. येस, काय म्हणतं नाव आपलं?
सुवर्ण आहे.
आणि यांचं? अच्छा, ते नावात आहे. बरं बरं, तुम्ही बी जोडी देता का? दोघं मिळून Home Minister करू. चांगलं पाकिट घेतो मी रोजचं. हा बोला.
मोठं आहे सर, चालेल.
किती मोठं असू दे, पहाटेपर्यंत चालू दे, काय नाही. ताई एवढ्या मोठ्या मनाच्या त्या रात्री 12 वाजता जेवणाची व्यवस्था करते. बोला.
नामपूर नगरीत Home Ministerचा कार्यक्रम आला आणि उखाण्यातून नाव घ्यायला मला चान्सच मिळाला. माझा उखाणा ऐकायला पैसे लागतात थोडी, आधी द्या मला नवरतांची गोडी. नवरतांच्या गोडीवर बसायला हाऊस मला किती, आधी माझ्यासाठी आणा मोठे मोठे हाती, तर घेते मी नाव. मोठ्या मोठ्या हातीवर सुंदर टका झालं, मोठ्या मोठ्या हातीवर सुंदर टका झालं, आधी द्या मला पैठणीचा पदर, तर घेते मी नाव. सुंदर सुंदर गोंडे लावा पैठणीच्या पदराला, सुंदर सुंदर गोंडे लावा पैठणीच्या पदराला. ना.
चला आपण जेवण करून येऊ.
यांचं लयच लांबणार आहे वाटतंय गणित पहाटेपर्यंत. हा, पुढे.
आधी मला द्या नथ नाकात घालायला, तर घेते मी नाव. नाकाच्या नथीला मोठे मोठे मोती.
हा, ते माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती झालं. कशाला उगा एवढं लांब? तुमचं एक तर पाठ बी दिसेना गेले मला. हा, ते म्हणा की त्यांचं नाव राहिलं की.
अभिजितराव माझे पती आणि मी त्यांची सौभाग्य.
वा वा. आपण डॉक्टर, शिक्षक, वकील काय आहात का? का घरीच असता? नाही, लुकआउट तसा आहे हो, चेहऱ्याचा फेस डॉक्टर बिक्टर असल्यासारखा. बघा ना, चेहऱ्याचा फेस नाही कळाला, फेसचा चेहरा कळून घ्या मग. हा.
प्रियंका सागर कट्यारे. उन्हाळ्यात पिऊशी वाटतं थंडगार पाणी, उन्हाळ्यात पिऊशी वाटतं थंडगार पाणी. सागररावांनी पिक्चर दाखवला राजा हिंदुस्थानी.
क्या बात है. पूछो जरा पूछो मुझे क्या हुआ है, कैसा नशा है तुम लगाने की सदा राजा जी तुमसे दिल. त्यात अजून एक आहे, परदेशी पर बाउन्सर तर बाउन्सर. हा वहिनी, तुम्ही बाउन्सर सारखे दिसता, पण जाऊ द्या, हा विषयच नाही. हा.
राजहंस पक्षी खेळत होते किल्ल्यात, राजहंस पक्षी खेळत होते किल्ल्यात, राहुल रावांचं नाव घेते नाशिक जिल्ह्यात.
क्या बात है, धन्यवाद जी. या परिचय आपला.
हर्षदा गणेश बेडसे.
हाँ, आगे जी, इनका टोन देखो जी. हाँ, बोलो.
महादेवाच्या पिंडीवर.
मा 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 मगाच म्हणलं होतं ते सरकारी आहे, दुसरा घ्या ना. हा.
काय येतं?
मग असं म्हणा, हुलाला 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 हुलाला. फॅन्टॅस्टिक. बोला.
महादेवाच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, गणेशरावांचं नाव घेते सर्वांचं मान राखून.
धन्यवाद. नशीब राग रागमान कापून म्हणलेला आहे त्या. हा जी, काय आपलं नाव?
कापायला.
हा का? काय परिचय आपला?
पूनम कोकणे.
बरं, आणि उखाणा घ्या ना.
घेते ना.
हा.
अत्तरवाळीवर पत्तरवाळी,
पत्तरवाळीवर भात, भातावर तूप, तुपावर
रूप,
तुपासारखं माझं रूप,
रूपासारखा जोडा मला पंढरीला धाडा. राव म्हटले मला पंढरीला धाडा.
हो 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 हो. पुढं काय म्हटले सांगा.
पंढरीहून आणले तीन खण, सासू म्हणते मला,
नणंद म्हणते मला,
विनोदराव म्हणता
देऊन टाक राणी त्यांना, कळत नाही का तुला? झालं, असा उखाणा येतो, बरोबर ना? पाठ आहे माझं, कॅशेट रोज वाचतंय हे. या, बोला आपलं नाव.
कामिनी जयवंत आयरे.
जी, पुढे.
सह्याद्रीच्या गडावर पडते श्री शिवाजी छत्रपती शिवाजी महाराजांची सावली, जयवंतरावांचं नाव घेते.
जन्म देणारे धन्य ती माऊली. विषय संपला. या.
सगळे तुम्हीच.
हा, तुमच्या नवऱ्याचे नाव मीच घेतो. सगळं उत्तर दिले ताईने, नवऱ्याचे नाव बी मीच घ्यायची यांच्या. बाबा इंस्टाग्रामला आहेत का?
हो.
घरी गेल्यावर एक रील बनवा, गुलाबी साडी आणि लाल लाल लाल, दिसतोय मी छान राया, फोटो माझा काढ.
ज्योती आशिष वखारे.
बरं, काय करता आपण?
मी हाऊसवाईफ आहे.
बरं बरं, मी Home Minister करतो. हा, ते निवेदक आहेत. त्याला पाणी द्या, दूध द्या, दुधात बुडवून बिस्किट खाईल. हा,
त्यांच्या मिस्टरांचं शेड शेजारीच आहे.
बर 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 बर, या वा वा वा, येऊ द्या येऊ द्या. यस,
नाव घ्या, नाव घ्या, नाव काय?
नाव काय घ्यायचं?
नवरोबाला शेवटी आहोत म्हणायचं.
कोण म्हणलं? सोनीचे पप्पा. सोनी नाही अजून गुड्डी बंडी. बरं होईल, तोपर्यंत हे घ्या तुमच्याकडे सांभाळायला. हा ना, ते बी वाईट लागले. ते म्हणाले ही कोण माणूस आलाय, माझी मम्मी मला सोडून स्टेजवर जाऊन उभारली. एक बिस्किटचा पुडा दिला आणि नादी लावले. ऐका, त्यांना थोडंसं नादी लावून परत या, मी तुम्हाला घेतो. मी भरपूर वेळ आहे, इथून 2.5 तास तुम्ही मी इकडंच आहे. हा, या जागा झाली. वहिनी, बाउन्सर वहिनी जागा वाढवली तुमच्यासाठी. हा, उखाणा.
नाव घ्या, नाव घ्या, नाव काय घ्यायचं? नवरोबाला शेवटी आहोच म्हणायचं. निळ्या निळ्या आकाशात चमचम तारे, नाव घेते ज्योती, लक्ष द्या सारे. चांदीची जोडवी जशी सुखी संसाराची खूण, आशिषरावांचं नाव घेते वखाऱ्यांची सून.
वा, धन्यवाद. काय विचार करताय? नाही का? असं वाटलं बँकेचा हप्ता राहिलाय, विचार करत उभारलाय. बोला.
निकिता राहुल मोरे.
निकिता राहुल मोरे, त्याच्या मोरे.
गणपती पुढे समईची जोडी, गणपती पुढे लावली समईची जोडी, राहुल रावांमुळे आयुष्याला आली गोडी.
वा वा वा, या जी. काय परिचय आपला?
ललिता चेतन कापडणे.
बरं, पुढे.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या.
सासरा आणि माहेरची खून.
चेतनरावांचं नाव घेते, चेतनरावांचं नाव घ्यायला नाही मला आळस.
हा, ते यमक नाही जुळलो. सासरा आणि माहेरची खून, टिंबटिंबाचं नाव घेते मी कापडनिसाची सून, असा उखाणा येतो. ठाकूर. बरं, पुढे.
काचेच्या वाटीत खडी साखरेचे खडे, मयूररावांचं नाव घेते होम मिनिस्टरांच्या पुढे.
वा, धन्यवाद जी. काय नाव माऊली?
हर्षदा हर्षद खैरनार.
त्यांची पोझिशन पाहिलं. हा,
तुळशी सन्मान काढते सुरेख रांगोळी, हर्षदरावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
मेडिकल माहिती आहे का तुला? उंदर उंदर मारायच्या गोळ्या दोघं खाऊ दोन दोन. रांगोळी म्हणल्यावर दिवशी कसं येईल बरं? हा, रांगोळी सगळी चुकीच झाली. हा, घाबरू नका. हा का, नाहीतर मंत्र म्हणा, चिंग टमाक टमटम. हा ना, मंत्र आहे ना नवीन ते, चिंग टमाक टमटम. हा.
तुळशी समोर काढली रांगोळी, हर्षदरावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
माझी मैना. ऐका, उखाणा असा आहे, तुळशी समोर काढते सुंदर मोरांची रांगोळी. मनानं मी सांगतो, तुळशी समोर काढते.
तुळशी समोर काढते सुंदर मोरांची रांगोळी.
टिंबटिंबांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या वेळी. रांगोळी आणि वेळी असं यमक आहे त्याचं. म्हणा की आता. बिचारीला सुधरतच गेलो. कसं व्हावं हा का? एकदम कूल डाऊन. मी आहे ना इथं, भाऊश आहे, टेन्शन नका घेऊ. शॉल ए पाणी देऊ का? ए पाणी आण रे, आण आण पाणी आण, आण बाटली पाण्याची, आधी पाणी पिऊ दे. थांबा. म्हणजे बऱ्याच जणांना माहिती आहे असं कसं करतात. कशाची बाटली? हे घ्या, पाणी घ्या.
समोर काढते मोराची रांगोळी, हर्षदरावांचं नाव घेते.
संध्याकाळच्या वेळी.
हळदी हळदी कुंकवाच्या दिवशी.
ह्याला उचलून येऊन सोडून येते का ग तू? ए का तू बी भारीच आहे. चुकलं नाही तुमचं, बरोबर आहे. मी आहे तुमच्या बाजूला, असू द्या. वेळी हा शब्द आहे हो. तुम्ही किती खुश होते. टेन्शन टेन्शन, हसा बरं. हसले हसले बक्षीस तुम्हाला. बस, टेन्शन नका घेऊ. काय तुम्ही विचारलं, टेन्शनच आलं. या इकडं, तुम्ही नका घाबरू. घाबरायचं कशाला, मी आहे ना. हम साथ सात नाही 24.
निलेश बदाने.
बदाने. बरं, पुढे काय म्हणतात बदाने वहिनी? अरे यार, फुल कॉमेडी व्हायला लागली बिगर कामाची. हा बदाने वहिनी, हा नाही, डान्स करूया.
नाव नाव घेऊ?
उल्लला उल्लला. अहो, ते दुसरे काय की झापूक झुपूक झापूक झुपूक.
तुळजा भवानी मातेच्या मंदिरापुढे हळदी कुंकवाचा सडा. तुळजा भवानी मातेच्या मंदिरापुढे हळदी कुंकवाचा सडा.
त्यांनी मारला खाडा, जमला आमचा जोडा.
निलेश रावांच्या नावाने भरते मी हिरवा चुडा.
वा, धन्यवाद. तुमच्या यांचं नाव गणेश आहे ना? मला कसं माहिती? टॅटो काढला एवढा मोठा खर्च करून. मी काय ज्योतिषी आहे का नाव सांगायला नवऱ्यांची? इथं टॅटो काढायला आहे त्यांनी. येस जी, बोला.
वर्षा ज्ञानेश्वर भदाने.
हे पण बदानेच आहेत की. ह्यांना ओळखता का?
नाही.
तुमचं काय नाव आहे?
बदाने.
हे पण बदानेच आहेत. हा, या पुढे.
पिकलेले सफरचंद चाकूने कापलं, ज्ञानेश्वर रावांचं नाव घेते, माझ्या मंगळसूत्रात छापलं.
बरं बरं बरं.
लय भारी, लय भारी.
जावा घरी, जावा घरी, चहा सोबत खारी. हा.
न्यू Home Minister लय भारी. जितरावांचं नाव घेते गणपती बाप्पाच्या दारी.
क्या बात है. या.
तुम्ही काय बचत गटाचे अध्यक्ष आहेत का? ग्रामपंचायत मेंबर वगैरे? नाही. ते कसं असतं, बचत गटाच्या अध्यक्षांचा पदर इथं असतो, मेंबर राजकीय माणसांचा इथं असतो, याचा अभ्यास आहे. शिक्षक असाल तर त्यांचा मागून पुढे असा धरलेला असतो, बरोबर ना? येस. कुठं आहात तुम्ही इथं? हा.
प्रियंका विजय भांबरे.
कसले?
भांबरे.
भांबे. बरं बरं, भामरे. अच्छा, हा, पुढे.
मंगळसूत्रांच्या दोन वाटा.
वाटा नसते, वाटे असते. वाटा कुठं करता? हे तुमचा टीव्ही आहे का? काय नाही, मम्मीला सांभाळतो राजा. तू जा आता, तू नको हे करू. हा, जा खाली, तू कागद गोळा कर, घरी गेल्यावर असं फुक पप्पाच्या समोर.
मंगळसूत्रांच्या दोन वाट्या, सासर माहेरची खूण, विजयरावांचं नाव घेते भांबरेंची सून.
जमलं. यस. बोला, काय नाव आपलं? मेकअप छान झालाय बरं का तुमचा. येस, झालाय.
Thank you.
कसं होतं माहिती का, काय काय जणी मेकअप करून शोला येतात, इथलं वातावरण दमट असतं, गोंधळ असतो, महिला भरपूर असतात, मग घाम यायला चालू होतो. थोड्या वेळ तिने असं पुसलं ना तर वरचा वेगळा कलर, खालचा वेगळा. नवरा घरी गेला, बाई शेजारीची आली का माझीच आहे नेमकी, जाताना वेगळी दिसत होती. त्यामुळे तुमचं फाउंडेशन बसलं पाहिजे व्यवस्थित. येस, छान आहे, छान बसलाय मेकअप तुमचा, खरंच सांगतोय. हा.
श्रुती शुभम बिरारी.
बर, पुढे.
ताजमहल बांधायला कारागीर होते कुशल.
याच्यापेक्षा माऊली जर तुम्ही म्हणले ना रायगड बांधायला कारागीर होते कुशल, तर आणखीन चांगलं वाटेल. ताजमहल तिकडं भारी असेल, महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराजांचा रायगड भारी आहे. त्यामुळे रायगड बांधायला कारागीर कुशल होते. ताजमहल किती दिवस आहे माहित नाही, पण रायगड माझा जन्मोजन्मी राहणार आहे. येस, बोला.
रायगड बांधायला कारागीर होते कुशल, शुभमरावांचं नाव घेते भाऊजी तुमच्यासाठी स्पेशल.
क्या बात. यस. गुलाबी आंखें.
Hina Vivek Wakhare.
What is your name?
Hina.
हा, आगे.
साडी नेसली फॅशनची, पदर घेते साधा.
कुठे आहे कृष्ण घेत राहिली राधा.
विवेकराव माझे कृष्ण, मी त्यांची राधा.
वा, धन्यवाद जी. हा.
राजश्री सुरज लांडे.
राजश्री सुरेश ग्रांडे. पुढे.
लाल मणी जोडले, काळे मणी तोडले.
नाही, लाल तोडले आणि काळे जोडले असते. मनेचं त्याने गडबड करून टाकली. लाल मणी तोडले, काळे मणी जोडले, टिंबटिंब रावांसाठी आईबाप काशीला धाडले.
लाल मणी तोडले, काळे मणी जोडले, सूरजरावांसाठी आई बाप सोडले.
बर, आता महागारी जाणार नाही. या मोठ्या वहिनी, मोठ्या म्हणजे थोरल्या, अशा नाही, थोरल्या वहिनींना आमच्याकडे मोठ्या वहिनी म्हणतात. हा.
शारदा गणेश निकम.
बरं, कुठं आलात?
इथंच ना.
हेतूनच आले का? आम्ही लय लांबनं आलो. पुढे.
राम खातो रामफळ, सीता खाते सीताफळ.
कोणी सांगितलं तुम्हाला? बर, हा.
कृष्णा खातो दही, माझ्या मंगळसूत्रावर योगेशरावांची सही.
क्या बात है जी.
सरला ज्ञानेश्वर घरटे.
बर, पुढे. हा.
कैलास पर्वतावर बर्फांच्या राशी.
मनोज वार सुटले. हा.
ज्ञानेश्वर रावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या.
धन्यवाद. 1 2 3 4.